नमस्कार, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज अंबाजोगाई इकडे आम्ही अ, ध्वजारोहणचा कार्यक्रम पार पाडला. ह्याला खूप मोठी उपस्थिती होती. सगळे जे अ, शहरातले लोक आलेली आणि चांगल्या पद्धतीने इकडे ध्वजारोहणचा कार्यक्रम अ, पार पडला आहे. मतदारसंघातल्या केज विधानसभा मतदारसंघातल्या सर्व लोकांना, अ, सर्व महिलांना, पुरुषांना, मुलांना, मुलींना, सर्वांना मनापासून मी आज अ, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
सर्व अंबाजोगाई शहरवासियांना नगर परिषद अंबाजोगाईच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं अंबाजोगाई शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित तसेच प्रदूषणमुक्त होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया, हीच अ, अपेक्षा व्यक्त करते आणि परत एकदा शुभेच्छा देते.
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपलं आंबेजोगाई शहर, आंबेजोगाई तालुका आणि जो काही ग्रामीण भाग आहे पंचायत समिती अंतर्गत जे काही विविध शासनाच्या शासकीय योजना राबवल्या जातात, त्यामध्ये दिवाळी नवीन घरकुलात हा विशेष उपक्रम बीड जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. तर सर्वांना अ, माझं आवाहन राहील की आपण लवकरात लवकर जी काही आपल्याला घरकुलं मंजूर झालेली आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करून येती दिवाळी जी आहे ती आपण सर्वांनी नवीन घरकुलामध्ये साजरी करावी.